राम राम मोहन भाऊ, कस काय हाय?
समद छान आहे. आणि सांगा, कशी काय आठवण काढली?
अहो काय सांगू, हा पाऊस तर थांबायचं नावच नाही घेत आहे. सगळं पेरलेलं पीक खराब झालं.
हे नुकसान काय केवळ तुमच्याच शेतात झालं हाय?
नाही भाऊ, माझ्याबरोबर लागून असलेल्या 2-3 अजून शेतांमध्ये नुकसान झालं या. आपल्याला हे विचारायचं होतं की पीक विमावाल्यांना याची सूचना कधीपर्यंत आणि कशी देऊ?
प्रवीण भाऊ, आपण चिंता नका करू. कोणत्याही ठिकाणी आपत्ती किंवा क्षेत्रीय नुकसानाची 72 तासांच्या आत आपण याची सूचना सरकार किंवा विमा कंपनीपर्यंत पोचवायची असतीय.
असं म्हणजे अजून तर वेळ आहे.
हा, बराबर. आणि ऐका, मुसळधार पावसामुळं आपल्यापर्यंत माझा आवाज कदाचित नीट पोहोचणार नाही, म्हणून कृषी रक्षक भावाचा एक व्हिडिओ पाठवतोय. तो पाहून तुम्हाला समद काही समजेल. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या झालेल्या पिकाच्या नुकसानाची सूचना आपण अशा प्रकारे सरकार किंवा विमा कंपनीपर्यंत पोहोचवू शकता. सरळ पीक विमा ॲपवर किंवा सरकारद्वारा जारी टोल फ्री नंबर किंवा संबंधित विमा कंपनीच्या केंद्रित कॉल सेंटरवर कॉल करून किंवा संबंधित बँक शाखा, क्षेत्रीय कृषी विभाग, सरकार किंवा जिल्हा अधिकाऱ्यांद्वारे पण आपत्ती आणि नुकसानाची सूचना देऊ शकता. आणि हो, विशेष ठिकाणी कोणत्याही प्रकारची आपत्ती आली असेल तर त्याची सूचना DA&FW द्वारा बनवल्या गेलेल्या मोबाईल ॲपवर नुकसान झालेल्या क्षेत्राचा फोटो काढून पाठवा आणि सूचना द्या.
परवीन, अरे ये बघ ना, दोन वेळा कॉल सेंटरवर नुकसानाबाबत सांगण्यासाठी कॉल लावला, पण समजतच नाही आता की काय काय बोलू की त्यांना नुकसान झालेलं योग्य ठिकाण आणि व्यक्तीबाबत त्यांना कळेल.
ये मावशे, मी पण तेच बघतोय बघ.
बंधू आणि भगिनींनो, सूचना देत असताना ज्याच्या नावांनी विमा आहे त्याचे नाव, प्रभावित सर्वेक्षण संख्या, कर्जदार शेतकऱ्याचा KCC खात्याचा नंबर, तसेच कर्जदार नसलेल्या शेतकऱ्यांना बचत खात्याचा नंबर द्यायचा असतो. चला, आता पाहू की नुकसानाची तपासणी कशी होते. क्षेत्रीय आपत्ती आणि पिकाचे नंतरचे नुकसानासाठी नुकसानाचे आकलन व्यक्तीनुसार विमा केलेल्या शेत पातळीवर केले जाईल आणि म्हणून शेतकऱ्याद्वारे नुकसानाची सूचना नोंदणी करणे आवश्यक आहे. बाकी जोखमींसाठी नुकसान व्यापक आपत्तींमुळे होते, म्हणून अशा व्यापक पातळीवर होणारे नुकसानाच्या स्थितीत शेतकऱ्याला नुकसानाची सूचना देणे आवश्यक नाही आहे.
शेतकऱ्याद्वारे सूचना दिल्यानंतर जिल्हा पातळीवरील संयुक्त समिती म्हणजे DLJC द्वारे सादर नुकसानाचे आकलन आणि मूल्यांकन केले जाते आणि त्या आधारावर दाव्यांचे पेमेंट केले जाते. एक आणखीन विशेष गोष्ट, पीक विम्याअंतर्गत हवामान किंवा आपत्तीमुळे किंवा क्षेत्रीय कारणांमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानाच्या सुरक्षेबरोबर पूर्ण उत्पादनामध्ये सरासरी कमतरतेच्या नुकसानाची भरपाई पण केली जाते.
समजलं ना मावशे? आणि बघ, एकूण उत्पादनात झालेल्या कमतरतेची पण तपासणी आणि त्या बदल्यात विमा रक्कम दिली जातीया. आणि हो, ही माहिती चांगली वाटली असली तर आपल्या सगळ्या शेतकरी बंधू भगिनींबरोबर हा व्हिडिओ शेअर करून त्यांना पण सांगा.
हो बाबा, चल.
पीक विमा करा, सुरक्षा कवच मिळवा.
पीक विमा करा, सुरक्षा कवच मिळवा.